सखी मंच अर्थात सोशल फाउंडेशन या व्यासपीठाच्या माध्यमातून Saritatai Sane यांनी माझ्या प्रिय विद्यार्थिनी शर्मिलाताई महाजन यांच्या मार्फत, यांच्या समन्वयातून मला इथे बोलावलं. शर्मिलाजी जेव्हा जेव्हा मला चिंचवडला बोलावतात तेव्हा शर्मिला, घरातून निघतानाच मला एक खात्री असते की तुमच्यामुळे चिंचवडमधले सर्वोत्कृष्ट श्रोते मला मिळणार आहेत याची मला खात्री असते. आणि गेली, आश्चर्य वाटेल तुम्हाला, दोन चार नव्हे, गेली 25-30 वर्ष शर्मिला या मला इथे बोलावत आहेत. कधी ज्येष्ठ नागरिक संघ, कधी भगिनी मंडळ, कधी विद्यार्थी, आणि इतके उत्तम नियोजन त्यांचं असतं. आणि त्यामुळे त्यांच्या शब्दांचं बोट धरून आणि सरिताताईंच्या सौजन्यानं या ठिकाणी मी आलो, त्याचा मी आनंद व्यक्त करतो. इथे आल्यावर मला आणखीन एक गोष्ट कळली की एक सशक्त सुदृढ मन आणि तन ठेवणारी आणखीन एक संघटना प्रिया वृंदाला जोडलेली आहे, हे मला इथे कळलं. आणि आपण अगदी सुरुवातीला संग्राम देशमुख यांचं हस्तिनों का जमाना हे गाणं ऐकलं. मी त्यांना गाण्याचा आग्रह केला होता आणि म्हटलं होतं, सुरुवात तुमच्या सुंदर आवाजाने करा आणि जमलं तर एखादी सरस्वतीची प्रार्थना करा. पण सरस्वतीची प्रार्थना हस्तिनों का जमाना असेल हे मला इथे कळलं आणि तुम्ही फार प्रेमाने ते गाणं ऐकलं. आणि स्वाभाविकच आहे, प्रार्थनेसाठी शब्द जितके महत्वाचे तितकं संग्रामजी आणि त्यांच्याबरोबर असलेल्या सुनीताताई तांदळे या दोघांचे आभार मानताना मी सांगेन की गाणं कुठलंही असलं तरी आतल्या चैतन्यामुळे, आतल्या ऊर्जेमुळे, एनर्जीमुळे, आतल्या उत्सुकतेमुळे ते गाणं सुंदर होतं. संग्रामजी, तुम्ही अप्रतिम गाणं सादर केलं. टाळ्यांचा गजर एकदा त्यांच्यासाठी तुम्ही केला. वृंदाताई गोसावी या कवयित्री आहेत आणि शब्दगंधाच्या माध्यमातून त्यांची 61वी साजरी करायला मी आलो. खरं म्हणजे मॅडम, तुमचं हे मोठेपण की स्त्रिया सहसा आपलं वय जाहीर करत नाही, पण तुम्ही जाहीरपणे षष्ठपदी साजरी केली आणि त्याला ठाण्याहून मला बोलावलं आणि आज त्या कार्यकर्त्या म्हणून इथे उपस्थित आहेत. सुरुवातीला त्यांनी प्रास्ताविक छान केलं. त्याबरोबर प्रियाताई बिडकर, तुमच्यामध्ये एक कसदार अध्यापक, एक प्रेमळ बहीण आहे आणि मुलावर प्रेम करणारी एक सुरेल मैत्रीण आहे. आणि त्यामुळे मला वाटतं सखी मंच आणि सोशल फाउंडेशन या निमित्ताने आज या ठिकाणी Sarita Sane जे कार्य करतायत, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनानं अतिशय निरपेक्ष वृत्तीने त्यांनी जे कार्य करतायत, मी त्यांना विनंती केली. खरं म्हणजे मी आता इतक्या वर्षांनी अशी विनंती करत नाही, ती मी तुम्हाला काय केली ती जाहीरपणे सांगतो. इतके अप्रतिम मुलं ज्या गावात आहेत त्या गावात मी याच व्याख्यानावर खुश नाही आहे. मला तुमच्या माध्यमातून चिंचवड आणि परिसरातल्या सगळ्या महाविद्यालयामध्ये तरुणांशी गप्पा मारायला जायचंय आणि तुम्ही मला ती संधी द्याल याची मला खात्री. असो.